संभाजी ब्रिगेड सोलापूरतर्फे माननीय पोलीस आयुक्त साहेब यांना डॉल्बी मुक्त Solapur जसं केलं आहे तसं अवैध धंदे मुक्त Solapur करण्यात यावे यासाठी संभाजी ब्रिगेड सोलापूरतर्फे आज निवेदन देण्यात आलेलं आहे की चौका चौकात ठिकठिकाणी सातही पोलीस स्टेशनच्या हद्दीत मोठ्या प्रमाणात सोलापुरात अवैध धंदे चालू आहेत. त्यात मटका असेल, जुगार असेल, अवैध गुटखा विक्री असेल, सोलापुरी प्रसिद्ध मावा आहे, यातून तरुण पिढी पूर्णतः बरबाद होत आहे. कामगार एरियात रासायनिक ताडी असतील, रासायनिक दारू असेल, देशी दारू असेल, जे आजूबाजूच्या तांड्यावरनं सोलापुरात येते, ह्यावरही साहेबांनी लक्ष दिलं पाहिजे. जर सोलापुरातील अवैध धंदे सात ते आठ दिवसात बंद करण्याची कारवाई पोलीस प्रशासनाने नाही केली तर याहीपेक्षा मोठं आंदोलन जे आज आम्ही शांततेत साहेबांना निवेदन दिलेलं आहे त्या स जनस्वाक्षरी मोहीम घेऊन सोलापुरात मोठं आंदोलन संभाजी ब्रिगेड उभा केल्याशिवाय राहणार नाही.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम. आज संभाजी ब्रिगेडच्या वतीनं आम्ही सी पी साहेबांना अवैध धंदे पूर्ण बंद करण्यात यावे यासाठी निवेदन दिलेलं आहे. आणि आपल्या सोलापुरात जे काय अवैध धंदे चालत आहेत ते वसूलदारामार्फत चालत आहेत, आम्ही असं सी पी साहेबांना सांगितलेलं आहे. जसं स्वच्छ स्वच्छ Solapur, सुंदर Solapur जे आहे आणि आता डॉल्बी मुक्त जे Solapur झालेलं आहे, त्याचप्रमाणे आपलं Solapur स्मार्ट सिटी अंतर्गत आहे ते आपलं Solapur सिटी हे अवैध धंदे बंद होण्यासाठी आम्ही निवेदन दिलेलं आहे. जर आठ आठव एका आठवड्याच्या आत जर कारवाई नाही झाली, पण संपूर्ण अवैध धंदे जर बंद झाले नाहीत तर आम्ही सह्यांची पत्रकार परिषद घेऊ. पत्रकार परिषद घेतल्यानंतर सह्यांची मोहीम राबवू. सह्यांची मोहीम राबवल्यानंतर जरी पण बंद नाही झाले तर मोठ्या तीव्र स्वरूपात आंदोलन छेडलं जाईल.
जय जिजाऊ. आज सोलापूरचे आयुक्त साहेब यांना संभाजी ब्रिगेडच्या वतीने निवेदन देण्यात आलेलं आहे. जसं Solapur स्वच्छ Solapur, सुंदर Solapur जशी म्हण आहे, त्याच पद्धतीनं अवैध धंदे मुक्त Solapur असं Solapur घडावं यासाठी आम्ही निवेदन दिलेलं आहे. आपल्या Solapur शहरामध्ये मोठ्या प्रमाणावरती कामगार एरिया आहे, एम I D C सारखे ठिकाणं आहेत ज्या ठिकाणी कामगार करून खा खात आहेत, अशा ठिकाणावरती मोठ्या प्रमाणावरती अवैध धंदे सुरू आहेत आणि आलेले जे पगार आहेत ते जे कामगार असतात ते सगळे दिवसा ढवळ्या त्या ठिकाणी अड्ड्यावरती बसून त्यांचे पगार घालवत आहेत. त्यामुळे घरच्या ज्या महिला आहेत बिचाऱ्यांना घर घर कुटुंब कसं चालवायचं असा प्रश्न पडलेला आहे. आमच्याकडे अनेक महिलांच्या तक्रारी आलेल्या होत्या की आमच्या घरचे जे आहेत ते आलेले सगळे पगार जे आहेत ते ह्यावरती घालवत आहेत, तर तुम्ही काहीतरी पर्याय काढा. त्यानंतर ना डान्स बार आहेत, सोरेगावच्या हद्दीमध्ये मोठ्या प्रमाणावरती डान्स बार चालतात, बस स्टँड आहे, रेल्वे स्टेशन आहे, अशा अनेक ठिकाणी ज्या ठिकाणी महिलांना जाणे जायला यायला सुद्धा लाज वाटते अशा ठिकाणी दिवसा ढवळ्यात तळीराम अड्डे टाकून बसलेले आहेत. तर हे सगळं बंद करण्यात यावं म्हणून आज आम्ही आयुक्तांना निवेदन दिलेलं आहे. आणि जर आयुक्तांनी ह्याची दखल घेऊन जर अवैध धंदे जे आहेत ते बंद नाही केले तर संभाजी ब्रिगेडच्या वतीने तीव्र अशा स्वरूपाचं आंदोलन करण्यात येईल असा इशारा आम्ही दिलेला आहे.